प्राचीन भारतातील एक महान तत्वज्ञ आणि राजकारणी Chanakya, ज्यांनी मौर्य साम्राज्याची स्थापना करण्यासाठी आणि एका साधा व्यक्तीला महान सम्राट बनवण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. त्यांच्या धोरणात्मक विचारसरणीने आणि दूरदृष्टीने भारताचा इतिहास कायमस्वरूपी बदलला. Chanakya, ज्यांना कौटिल्य आणि विष्णुगुप्त म्हणूनही ओळखले जाते, त्यांचा जन्म एक साधा ब्राह्मण कुटुंबात झाला. तक्षशिलेत त्यांनी कठोर अभ्यास केला आणि त्यांचा ज्ञान आणि बुद्धिमत्तेचा पाया घातला. मगधच्या राजा धनानंदच्या अन्यायामुळे चाणक्यांना अत्यंत राग आला आणि त्यांनी कसम खाल्ली की ते मगध साम्राज्याचा अंत करणार आणि एक नवा सम्राट उभारणार. चाणक्यांनी तरुण चंद्रगुप्त मौर्याला शोधले आणि त्यांना आपल्या संरक्षणाखाली घेतले. चाणक्यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रगुप्ताने एक महान योद्धा आणि तत्वज्ञ बनण्याचा प्रवास सुरू केला. चाणक्यांच्या धोरणात्मक कौशल्याने चंद्रगुप्ताने नंद साम्राज्याचा पराभव केला आणि मौर्य साम्राज्याची स्थापना केली. या विजयाने भारतातील एक नवे युग सुरू झाले. चाणक्यांनी अर्थशास्त्र या महान ग्रंथाची रचना केली, ज्यात त्यांनी राज्यकारभार, अर्थव्यवस्था, युद्धनीती आणि न्यायव्यवस्था याबद्दल आपली सखोल तत्त्वे मांडली. हा ग्रंथ आजही राज्यशास्त्राच्या क्षेत्रात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. चाणक्यांच्या तत्त्वज्ञानाने आणि मार्गदर्शनाने मौर्य साम्राज्य एक शक्तिशाली आणि समृद्ध राष्ट्र बनले. त्यांनी सामाजिक न्याय, आर्थिक स्थिरता आणि धोरणात्मक संरक्षण यावर भर दिला. चाणक्यांच्या विचारसरणीने केवळ त्या काळातील राज्यकारभारावरच नव्हे, तर त्यापुढील अनेक शतकांवरही अमिट छाप सोडली. त्यांच्या विचारांची प्रभाविता आजही अनेक क्षेत्रात अनुभवली जाते. चाणक्यांनी धोरणात्मक विचारसरणीची पायाभरणी केली. त्यांच्या तत्त्वज्ञानाने राज्यकारभारातील विचार करण्याची दिशा बदलून टाकली. आजच्या काळातही त्यांची शिकवण महत्त्वाची आहे. चाणक्यांचे अर्थशास्त्र आजही राज्यशास्त्राच्या अभ्यासकांसाठी एक मूलभूत ग्रंथ मानला जातो. त्यांनी दिलेले धोरणांचे मार्गदर्शन राजकारणातील नीतिशास्त्र, प्रशासन आणि न्यायाच्या संकल्पनांवर आजही प्रभावी आहे. चाणक्यांच्या विचारांनी आणि कार्यांनी भारताच्या इतिहासावर अमिट छाप सोडली आहे. त्यांचे जीवन आणि तत्त्वज्ञान सदैव आपल्याला मार्गदर्शन करत राहतील. चाणक्यांच्या जीवनाची ही गाथा आपल्याला सांगते की बुद्धी आणि धैर्याच्या सहाय्याने काहीही साध्य करता येऊ शकते. त्यांचे विचार आणि शिकवण्या आजही मार्गदर्शक आहेत. चाणक्यांच्या विचारांचा प्रकाश तुमच्या जीवनात आणण्यासाठी लेगसी लीजेंड्स चॅनेलला सबस्क्राईब करा. इतिहासातील महान व्यक्तिमत्वांची शिकवण पुढे नेण्याचे व्रत घ्या.